गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील बंडगरमाळ परिसरात आज वेळेवर पाणी येत नसल्याच्या कारणावरून शहरातील फिल्टर हाऊसवर घागर मोर्चा काढून तेथील अधिकाऱ्यांना धारेवर धरलं व वेळेवर पाणी सोडण्याची मागणी केली. यावेळी घागर मोर्चा काढण्यात आला होता. हा मोर्चा सामाजिक कार्यकर्ते संतोष कांदेकर यांनी काढला होता. यावेळी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. इचलकरंजी शहराला स्वच्छ मुबलक पाणी मिळावं ह्यासाठी एकीकडे सुळकूड योजना मंजूर व्हावी यासाठी सर्व स्तरातून हालचाली सुरू आहेत. पण शहरामध्ये कृष्णा पाणी योजनेला वारंवार गळती होत असल्यामुळे शहराचा पाणी पुरवठा वारंवार विस्कळीत होत आहे. त्यामुळे वेळेवर पाणी येत नाही. इंदिरा गांधी रुग्णालय परिसर, बंडगरमाळ परिसरात राहणाऱ्या नागरिकांना पाणी वेळेवर येत नसल्याच्या कारणावरून आज भागातील नागरिकांनी शहरातील फिल्टर हाऊसवर घागर मोर्चा काढला व तेथील असणाऱ्या अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. पाणी भागामध्ये कधीच वेळेवर येत नाही. कधी पहाटे, कधी दुपारी, तर कधी रात्री पण पाणी येत असतं. त्यामुळे आम्ही पाणी कसे भरायचे? पाण्याचे टायमिंग एकच ठेवावे अशी मागणी संतप्त महिलांनी केली. पाणी वेळेवर येत नसल्यामुळे महिलांचे मोठे हाल होतात. कृष्णा पाणी योजनेला वारंवार गळती होत असल्यामुळे आठ ते दहा दिवस पाणी येत नाही, तर गळती निघाल्यानंतर एक आड एक दिवस पाणी येतं. पण शहराला पाणी स्वच्छ मुबलक कधी मिळणार? इचलकरंजी महानगरपालिका झाल्यापासून कृष्णा पाणी योजनेला करोडो रुपये खर्च करून सुद्धा वारंवार गळती लागते. सध्या इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचं राजकारण मोठ्या प्रमाणात होऊ लागलंय. गेल्या तीस वर्षांपासून इचलकरंजीचा पाणी प्रश्न कधीही संपलेला नाही. त्यामुळे संतप्त महिलांनी आज फिल्टर हाऊसवर घागर मोर्चा काढून जोपर्यंत वेळेवर पाणी सोडणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही असा पवित्रा घेतला होता. अधिकाऱ्यांनी नियमित पाणी सोडण्याचं आश्वासन दिल्यानंतर हा घागर मोर्चा मागे घेण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संतोष कांदेकर, प्रवीण पाटील, आशा जाधव, साक्षी पाटील, मेहबूब मुजावर, स्मिता केटक्याळे व भागातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.